इकडचे तुमचं एक स्पेशालिटी आहे की सोड्यांच्या बाबतीत आणि चांग अत्यंत ओरिजिनल सोडे हे तुमच्याकडे मिळतात हे मला माहिती आहे, म्हणजे आम्हाला समजलं.
हो हो. ये देखा, गोल सोडे सुकून रेडी आहेत. आता मस्तपैकी मोठ्या टोपलीमध्ये आपण भरून घेत आहोत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय मित्रांनो. आणि आपली सबस्क्रायबर फॅमिली आहे ना, ते आपल्याला व्हॉट्सअपला, इन्स्टाला भरपूर मेसेज करते की भाऊ dry fish कधी उपलब्ध होईल. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला फुल इन्फॉर्मेशन भेटणार आहे की आपल्याजवळ आता कोणत्या कोणत्या प्रकारचे dry fish उपलब्ध आहेत आणि आता करिश्मा काय करते नी ते मी तुम्हाला दाखवत आहे. आणि यो देखा, सकाळ सकाळचा घरासमोरचा नजारा, मस्तपैकी कोळंबीचा हंगाम चालू झाला आहे आणि सर्व बायका आहेत ना त्या इथे कोळंबी लावताना दिसत आहेत. तर तुम्हाला थोड्या वेळात दाखवतो की आपले उभे सोडे पण कसे लावण्याची प्रोसेस चालू आहे. तर बघू करिश्मा आता काय करते. करिश्मा,
हा.
आणि हे देखा करिश्मा या बाजूला काय करते. करिश्मा काय करतेस?
सोडे वाळवतोय.
सोडे वाळवताना दिसते करिश्मा. हे बघा,
एकदम फ्रेश ताजे ताजे कोळंबीचे सोडे.
कोळंबीचे गोल सोडे आणि सोड्यांची साईज बघा मित्रांनो काय आहे, एकदम फ्रेश. आणि ऑलरेडी सुकलेले आहेत त्यांनी, मग अजून का सुकीतेस?
हो, थोडे सुकवायचे ते.
सोडे ऑलरेडी सुकलेले असतात, पण जेव्हा आपण कुरिअर करतो ना त्याच्या आधी आपण सोडे आहेत ना ते कडक उन्हामध्ये असे कडक कडक करून देतो, एकदम पुन्हा सुकवून देतो आपण.
पूर्ण सुकवायचे.
आता मस्तपैकी सिमेंटचा खाला आहे आपल्या घराच्या बाजूलाच, तर तिथे आपण सोडे आहेत ना ते सुकवण्याचं काम चालू आहे आपलं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की कोणत्या कोणत्या प्रकारचे dry fish आहे ना ते आपल्याजवळ उपलब्ध झाली आहे. थ्री टू घे, बस आता उरव, जवळ उरव म्हणजे.
काही ना, आधी आजच घ्या सगळे.
तर आपल्या इथे कोळंबीचे सुके गोल सोडे वाळत घातलेले आहेत आपण. आणि इथे बघा काय काम चालू आहे. आपली खारवलेली सुरमई दाखव,
सुरमई सुरमई इथे का
मिठातली खारवलेली सुरमई.
आता कडक ऊन पडलाय, ते त्याच कडक कडक उन्हामध्ये
हे आपण दोन दिवस मस्तपैकी मिठात मारून ठेवलेले आणि आता आपण कडक उन्हामध्ये सुकून घेणार आहोत,
ऊन पण कडक पडलाय. ते सुरमई आहे त्यांनी ते मिठांशी कारता होता आणि कडक कडक उन्हामध्ये आपण वालत घालतो. हे का असे. आणि हे एकदम अशी वली नाही तुम्हाला देणार. ही बघा, ही ओली सुरमई आहे, ही पूर्णपणे सुकवून कडक करून तुम्हाला याच्या बोट्या बोट्या करून देणार,
पीस करून देणार.
पीस करून देणार. आणि ही फक्त एकच टोपली नाही, अजून असे चार पाच टोपले आहेत, पण आज फक्त आपण एवढेच सुकवून घेऊ. सुरमई. आणि काही दिवसांनी तुम्हाला पापलेट पण बघायला भेटतील, जरा थांबा.
अजून खारवलेली पापलेट नाही अवेलेबल झालेत.
खारवलेले पापलेट, खारवलेले बांगडा, खारातली ढोमी, सर्व प्रकारची ड्राय फिश आहे ना ती तुम्हाला बघायला भेटेल.
आता सध्या आपल्याकडे कोळंबीचे गोल सोडे, उभे सोडे, खारवलेली सुरमई, बोंबील, जवळा हे सर्व उपलब्ध आहे. तर ज्यांना कोणाला ड्रायफिश हवी असेल तर त्यांनी दिलेल्या स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि तुमची ऑर्डर बुक करा. आणि हो, आपली ड्रायफिश एकदम ओरिजिनल आणि फ्रेश असते, जुनी वगैरे नसते. तर बिंदास तुम्ही ऑर्डर करू शकता, पटापट ऑर्डर करा.
या बाजूला कडक उन्हामध्ये आपले सुरमई आहे त्यांनी ते सगळे सुकताना दिसत आहेत तुम्हाला. आणि करिश्माने देखा उभे सोडे आणले, गोल सोडे आपले सुकून रेडी आहेत एकदम कडक उन्हामध्ये कडक गोल सोडे झाले. आणि हे देखा या बाजूला उभे सोडे दिसत आहेत तुम्हाला, ते पण एकदम बिग साईजमध्ये, एकदम जबरदस्त आणि टेस्टला पण एकदम खतरनाक लागतात.
सोड्यांची साईज बघा, एकदम फ्रेश.
हे देखा अजून उभे सोडे आपले यायचे बाकी आहेत
ऊन कसलं लागते हो.
आणि कडक उन्हामध्ये उभे सोडे सुकतायत. गोल सोड्यांची रास देखा किती आहे. आता आपल्याला ही आवरी पॅकिंग करायची आजच्या दिवसात. ये देखा गोल सोडे सुकून रेडी आहेत. आता मस्तपैकी मोठ्या टोपलीमध्ये आपण भरून घेत आहोत.
आणि इथे खारवलेली सुरमई वाळत घातली.
आता थोड्या वेळानंतर तुम्हाला दाखवतो की आपल्याजवळ जी सुकट आहे त्या सुकटची काय क्वालिटी आहे आणि बोंबील आहेत ना त्या बोंबलांची क्वालिटी काय आहे ना ती तुम्हाला दाखवतो. दुपारचा दीड वाजलाय आणि आपल्याला एका कस्टमरचा कॉल आला होता. आपले रेग्युलर कस्टमर आहेत, ते काही कामानिमित्त मुरुडला आले होते. तर आता निघताना ते कॉल करतील, मग आपण जाऊ ते म्हणजे स्टँडवर आणि त्यांना हे अर्धा किलोच्या उभ्या सोड्यांचा पॅकेट देऊन येऊ.
तर मित्रांनो, रोहिदास सर आहेत या बाजूला, आपले रेग्युलर आपल्याकडनं ड्रायफिश घेत असतात आणि त्यांचे साहेब आहेत.
नमस्कार.
नमस्कार सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, सुरेश खैरे.
आणि सरांनी याच्या अगोदर पण आपल्याजवळ ना ड्रायफिश म्हणजे कोळंबीचे ओरिजिनल सोडे घेतले होते, तर कशी टेस्ट होती त्यांची?
हो हो हो. एक नंबर, खूप सुंदर सोडे आहेत आणि म्हणून मी साहेबांना आवर्जून सांगितलं की आपण इथून घेऊया.
आणि एकदा सर सोडेकरांचे ओरिजिनल सोडे एकदा टेस्ट करा, तुम्ही पण आमच्या जवळ ना घ्याल.
ठीक आहे, पण नक्की पुन्हा येऊ.
नक्की नक्की.
आणि इकडचे तुमचं एक स्पेशालिटी आहे की सोड्यांच्या बाबतीत आणि चांग अत्यंत ओरिजिनल सोडे हे तुमच्याकडे मिळतात हे मला माहिती आहे, म्हणजे आम्हाला समजलं म्हणून खरं.
हो हो. आता खा आणि त्याच्यानंतर फीडबॅक कळवा आम्हाला.
आणि नंतर नक्की येऊ तुम्हाला.
आता कामानिमित्त आलेले आहेत कुठे? ओके, चला धन्यवाद, या परत. Thank you sir, thank you, thank you. चला. आणि या बाजूला आपला जवळा उन्हामध्ये सुकताना दिसतोय. हा बघा, एकदम मोठा मोठा जवला आहे आणि ऊन पण कडक आहे. तर पॅकिंग करायच्या अगोदर आपण सर्व जवला आहे ना तो असा उन्हामध्ये सुकवून घेतो. हा बघा जवल्याची क्वालिटी बघा काय, एकदम जबरदस्त. संध्याकाळचे सहा वाजलेत मित्रांनो आणि घरासमोरचा नजारा बघा एकदम जबरदस्त. आणि सूर्य पण मावलतीला चाललाय आता. आणि आपल्या ज्या सुरमई होत्या ना ते सुरमई एकदम कडकडीत सुकलेल्या आहेत. हे बघा, आज टाइम नाही पुरला, उद्या आपण याचे छोटे छोटे पीस करणार आहोत. आणि या बाजूला जवला पण क्लीन करून झालाय, तो जवला आता आपल्याला पॅकेटमध्ये भरायचा आहे. आणि या बाजूला करिश्मा मॅडम ऑर्डर घेताना किती घेतलेस?
काय ज्या माहिती ना ऑर्डर टाइम नाही पुरे येते का?
वीस दिसभर बसून. उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला की सुरमई आपण कशा कट आणि क्लीन करतो. रात्रीचे आठ वाजलेत आणि अजून कामं आटपलीत नाही. कामं किती उरकलीत ना ते मी तुम्हाला दाखवत आहे. आणि येते का करिश्मा काय कटाळली कटाळली. <laughs> हे देखा, दिवसभर कामं करून ना अजून आपले कामं उरकलीत नाही. इथे आपला जवला आहे ना तो जवला पॅक करून झालाय, अर्धा जवला आहे तो अजून पॅक करायचा आहे. आता टाईम नाही आपल्याला, हा उद्या करू. आणि या बाजूला सोडे आहे, इथे बघा, इथे अजून पॅकिंग चालू आहे. आणि इथे सुरमई पण कट नाही केली. जर उद्या व्हिडिओ बनवला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याची कटिंग दाखवेन. हे बघा सुरमई मस्तपैकी सुकली एकदम कडकडीत. अजून थोडं ऊन दाखवू आणि त्याचे पीस करून घेऊ आपण. तर मित्रांनो वाजलेत ते म्हणजे रात्रीचे पावणे बारा वाजलेत आणि रात्र संपत आली तरी सुद्धा काही पसारा आवरत नाही.
आता बाकीची जी कामं आहेत ना ती सकाळी उठल्यानंतरच करू. तर चला आता जातोय तो म्हणजे झोपायला. उद्या जर व्हिडिओ बनवला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुरमईची कटिंग दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि जर तुम्हाला पण घर बसल्या ड्राय फिश ऑर्डर करायची असेल आणि आपला घरगुती आगरी कोली मसाला, तर स्क्रीनवर माझा एक नंबर दिला आहे, त्या नंबरवर फक्त हाय टाका व्हॉट्सअपला, बाकीचे सर्व डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. आणि मित्रांनो, आपली सर्व ड्रायफिश असते ना ती आपण कट आणि क्लीन करून देतो. आणि तुम्ही भारताच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात राहत असलात ना तर तुमच्या घरपोच होम डिलिव्हरी आम्ही करण्याचा नक्की प्रयत्न करतो. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओंसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोली.